आदिवासी कोळी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी मुक्ताईनगरला भव्य बिऱ्हाड मोर्चा. कोळी समाजातील नागरिकांना आदिवासी कोळी समाजाचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी मुक्ताईनगर तहसील कार्यालयावर भव्य बिऱ्हाड मोर्चा गुरुवारी काढण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व आदिवासी टोकरे कोळी समन्वयक समितीचे नितीन प्रल्हाद कांडेलकर, ॲडव्होकेट अमित सोनवणे, जितेंद्र सपकाळे सर यांनी केले होते. मुक्ताईनगर परिसरातील सर्व टोकरी कोळी बांधव यांनी उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील व मुक्ताईनगर तहसीलदार गिरीश वखारे साहेबांसमोर आदिवासी टोकरे कोळी एस टी शेड्यूल ट्राईब जात प्रमाणपत्र मिळणे बाबत समस्या सांगितल्या. कोळी समाज बांधवांना आदिवासी टोकरे कोळी समाजाचे प्रमाणपत्र त्वरित मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. मधुकर भोई, Divya Maharashtra News, Muktainagar.
आम्हाला जर कार्यकर्त्याचा फोन आला असेल, त्याने सांगितलं असेल की माझ्या जातीचा जमातीचा दाखला हा प्रांताधिकारी साहेबांकडे पेंडिंग आहे, माझ्या मुलाची मला ऍडमिशन घ्यायची आहे, त्याला त्याचा नवोदयला नंबर लागलेला आहे, त्याचा बी एम एस ला नंबर लागलेला आहे, एम बी बी एस ला नंबर लागलेला आहे, अशा स्वरूपातल्या प्रकारांना प्रकरणांना आम्ही वेळोवेळी साहेबांशी साहेबांशी संपर्क साधला असता आम्हाला त्या बाबतीत कुठेही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. परंतु आम्ही एखाद्या आमदारांकडे, खासदारांकडे आणि मंत्र्यांकडे जर गेलो आणि त्यांनी जर साहेबांना फोन केला तर तो दाखला पाच मिनिटात त्यांच्या हातात पडतो. म्हणजे आमच्या सर्वसाधारण जो कार्यकर्ता आहे, सर्वसाधारण जो व्यक्ती आहे, त्याने दाखल्यासाठी तुमच्यापर्यंत यायचं नाही का साहेब? असे अनेक प्रकरणं आजही आपल्याकडे पेंडिंग आहे. त्या माध्यमातून ते पेंडिंग असलेले प्रकरणं आम्हाला तात्काळ आपण निर्गमित करावेत. आमचा तुमच्यावर रोष नाही, कोणावर रोष नाही, परंतु आमचे जे जमातीचे दाखले आपल्याकडे आजही पेंडिंग आहेत ते दाखले आम्हाला तात्काळ तात्काळ या निर्गमित व्हावेत. त्याशिवाय आमचा जो ठिय्या आहे हा तहसील कार्यालयातून हटणार नाही साहेब.
आज शिवाजी गोष्टींचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आम्हा साहेबांची प्रतिक्रिया घेऊन घेऊ आता काय म्हणतात
आम्हाला आता तुमच्याकडनं फक्त चांगली अपेक्षा आहे की आमच्या समाजाला शिक्षणासाठी मुलांना भेटलं पाहिजे, हीच अपेक्षा घेऊन तुमच्याकडे आले.
सर न पाहता क्युरी मारता आणि ऑनलाईन असं नाही चालत आणि बरेचसे पुरावे दिले तुम्हाला बाकीचे.
फक्त डावलू नका आमच्या लोकांना, बाकीच्यांना देता तुम्ही ना, फक्त कोळी समाजाला डावलण्याचा सगळ्या प्रांताने ठरवून घेतलाय, काय माहिती असं.
नाही नाही आमदार साहेब, आमदार खासदारांनी अन्याय केला चालतो, त्यांचं वय वर्ष असते पाच, तो अधिकाऱ्यांना अठ्ठावन्न साठ पर्यंत असतो ना, आलं का लक्षात?
छत्तीस छत्तीसच्या नोंदी साहेब, आम्ही एक सहा ते सात दिवसापूर्वी आपणास निवेदन सादर केलेलं होतं.
आपण हा
त्या निवेदनाच्या माध्यमातून छत्तीस छत्तीस त्या नोंदीच्या संदर्भात आपण आदेश करणार होते. सगळं तलाठी असतील, सर्कल असतील यांना आदेश केलेले आहेत.
तलाठी.
तो देखील आदेश आपला बाकी आहे, तो देखील पूर्ण झाला पाहिजे. आणि आमचे जे जमातीचे दाखले आजही आपल्याकडे पेंडिंग आहे आणि जे येणारे आहेत ते आम्हाला सरळ सरळ जिथं कुठं तुम्हाला अडचणी वाटत असेल आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी म्हणणार नाही, परंतु आमच्या कुठेही एखाद्या विद्यार्थ्याचं जर त्याच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर जमातीचं टोकरे कोडी लिहिलेलं असेल, महादेव कोडी लिहिलेलं असेल, तर त्या विद्यार्थ्याच्या जमातीवर जर जमातीच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर जर त्याच्या जमातीची जर नोंद असेल तर तो दाखला देण्याचा अधिकार आपणास आहे. तो त्या संदर्भात एकोणीसशे शहाण्णवचा कायदा घ्या तुम्ही, माधुरी पाटीलचा निर्णय घ्या आणि माधुरी पाटलांचा जो निर्णय आहे तो तुम्ही सरळ सरळ त्याची अंमलबजावणी करा, आमचं असं म्हणणं आहे. तुम्ही ओबीसी मध्ये आम्हाला एसबीसी मध्ये गणण्याचा जो प्रकार करताय, एसबीसी मध्ये प्रॉपर समुद्रकिनारी असलेले मच्छीमार कोळी आहेत आणि हा जो आपला एरिया आहे जळगाव, धुळे, नंदुरबार हा ट्रायबल शेड्यूल्ड ट्राईब टोकरे कोळी जमातीचा रहिवासीचा पुरावा रहिवासी असलेली ही जमात आहे, त्यामुळे दाखले आम्हाला सरळ सरळ मिळाले पाहिजे. शाळेच्या विद्यार्थ्याच्या शाळेच्या लिव्हिंग प्रमाणे.
आणि सर, इतर जातीप्रमाणे तुम्ही एक चौकशीवर आहे ना, दुसऱ्या जमा- स्थानिक याच्यावर चौकशीवर हे देत आहे सर.
हा ना,
पावरी भिल्ल जमातीचे ते आमचे बंधूच आहे, त्याबद्दल वाद नाही, पण आम्हाला तुम्ही वेगवेगळे पुरावे मागताय, पन्नास पूर्वीचे, याचे
सरजी, इतके दिवस पेंडिंग का ठेवले आमचे दाखले?
भाऊ,
पूर्वीचे.
पेंडिंग काय कारण सांगा, ठोस कारण सांगा.
टोकरे कोडी याच्यावर क्युरी येते की टोकरे कोडीचा पुरावा द्या. पुरावे देऊन सुद्धा साहेब करताना.
हा.
एकच एकच जण बोला, एकच जण बोला, एक.
थांबा थांबा थांबा.